श्री सेवागिरी महाराजांच्या जयघोषात पालखी व झेंड्याच्या भव्य सवाद्य मिरवणुकीने भक्तिमय व उत्साही वातावरणात श्री सेवागिरी यात्रेचा दिमाखात शुभारंभ करण्यात आला. झेंड्याच्या प्रतिष्ठापनेपासून सलग अकरा दिवस चालणाऱ्या या यात्रेत शेती, लोककला, क्रीडा, युवा चैतन्य तसेच ग्रामीण संस्कृतीचे समग्र दर्शन घडणार आहे. श्री क्षेत्र पुसेगाव येथे साजऱ्या होणाऱ्या यात्रेचे स्वरूप दरवर्षीप्रमाणे व्यापक व शानदार करण्यात आले आहे. गावातील शासकीय विद्यानिकेतनाच्या परिसरात व सातारा पंढरपूर रस्त्याच्या दुतर्फा यात्रा भरवण्यात आली आहे. यात्रेस राज्यातून व परराज्यातून लाखो भाविक येत असतात. रथोत्सव यात्रेचा मुख्य दिवस दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी असून त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुसेगाव येथे पालखी व मानाच्या झेंड्याच्या पूजनप्रसंगी मठाधिपती चेअरमन आणि विश्वस्त ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह अनेक मान्यवर निमंत्रित आहेत. श्री
श्री परमपूज्य सेवागिरी महाराजांचा सत्याहत्तरवा पुण्य स्मरण आहे आणि या निमित्तानं एकोणतीस तारखेला मोठा रथोत्सव आहे की जो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होतो असे हा लौकिक आहे. तेव्हा सगळ्या महाराजांच्या भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की ते.
सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य श्री महंत सुंदरगिरी महाराज, देवस्थान ट्रस्टचे चेअरमन डॉ. सुरेश जाधव, विश्वस्त रणधीर जाधव, बाळासाहेब उर्फ संतोष जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव व मान्यवरांच्या हस्ते मानाचा झेंडा व श्री सेवागिरी महाराजांच्या पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले.
पुण्यस्मरणानिमित्त यंदाचा जो हा रथोत्सव संपन्न होत आहे त्याची आज ही खऱ्या अर्थानं झेंडा मिरवणुकीनं सुरुवात झालेली आहे. खरं तर हे सेवागिरी देवस्थान आणि सेवागिरी महाराजांची यात्रा हे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशाचं आराध्य दैवत आहे आणि यासाठी महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी नुसतं महाराष्ट्र नाही तर आंध्र, कर्नाटक, गुजरात अशा अनेक राज्यातून भाविक भक्ती या ठिकाणी येतात. त्यासाठी आमच्या देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी सर्व सुखसुविधा दिलेले आहेत आणि यापुढे सुद्धा ज्या सुखसुविधा लागतील त्या आम्ही पूर्णपणे देऊ. आणि आम्ही असा निर्धार केला आहे की ही यात्रा आरोग्यदायी यात्रा व्हावी, आनंदी यात्रा व्हावी. याचबरोबर आता ए पी एस एमचे आहेत सुरक्षित यात्रा ही आम्ही पार पाडणार आहे. यासाठी आमच्या सर्वांचं सहकार्य, योगदान हे भाविकांना असणार आहे. यासाठी खास आमचं एक वैशिष्ट्य की या यात्रेमध्ये जो सतरा इव्हेंट आम्ही घेतो, यामध्ये हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, कबड्डी स्पर्धा असतील, बैलगाडी असेल, युवा महोत्सव असेल. आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही यात्रेमध्ये युवा महोत्सव घेतला जात नाही, परंतु युवा महोत्सव आणि कृषी प्रदर्शन हे आमचं या पुसेगावच्या यात्रेचं खास वैशिष्ट्य आहे. आणि या संपूर्ण यात्रेकरता याचबरोबर कुस्त्या, सेवागिरी महाराजांचा आवडता खेळ हा कुस्त्या, या कुस्त्या सुद्धा फार मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या कुस्त्या परराज्यातील पैलवान येऊन तिथे खेळत असतात आणि भाविक भक्तांना आनंद देत असतात. आणि या, या यात्रेमध्ये सुमारे तीस ते पस्तीस लाख भाविक येत असतात. या भाविकांना सगळ्या सुविधा देत असताना आमचे पुसेगाव ग्रामस्थ आणि देवस्थान मोफत पाणी पुरवठा करतात. ही दुकानं सगळी आहेत, यात्रा भरलेली आहे, जनावर आहेत, यासाठी आम्ही मोफत पाणी पुरवठा करतो. आणि आमचं सर्व प्रशासन आणि देवस्थान ट्रस्ट सर्व यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी सज्ज झालेलं आहे.
आज ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सुवर्णनगरीमध्ये महाराजांच्या संजीवन समाधीला सत्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं हा येणारा जो उत्सव आहे आपला रथोत्सव मुख्य, तो सत्याहत्तरावा आहे. त्यानिमित्तानंही आता इथून पुढं अकरा दिवस या ठिकाणी भव्य दिवस या ठिकाणी यात्रा भरणार आहे. यात्रेचा आजचा पहिला शुभारंभ या ठिकाणी महाराजांच्या पादुका सकाळी समाधीला महाअभिषेक करून, भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून, त्यानंतर महाराजांच्या चरण पादुकाला अभिषेक करून सर्व ग्रामस्थ, देवस्थानचे आमचे चेअरमन साहेब, विश्वस्त, ग्रामस्थ, सर्व शाळेचे विद्यार्थी, ग्रामस्थ याच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चरण पादुकाला अभिषेक करून, ध्वजेचं पूजन करून या ठिकाणी ज्या ठिकाणी यात्रा भरवली जाते, यात्रास्थळ जो आहे आपला, त्या ठिकाणी आज आता ध्वजा आपण उभा केलेला आहे. इथून पुढे आता संपूर्ण आजपासून यात्रा भरवायला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे इव्हेंट ठेवलेले आहेत, ते कार्यक्रम आहेत ते. पण मुख्य दिवस हा रथोत्सवाचा तारीख एकोणतीस आहे. एकोणतीस डिसेंबर या दिवशी महाराजांची पहाटेच्या वेळेला समाधीला महापूजा करून त्या निमित्तानं सकाळपारी सहाला महाराजांचे चरण पादुका आणि प्रतिमा रथामध्ये स्थानबद्ध करून आपण त्यानंतर जे काय आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी यंदा लाभलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होईल आणि पुन्हा अकरा वाजून दहा मिनिटांना बरोबर महाराजांच्या या मंदिराच्या गेटमधून तो रथ बाहेर पडणार आहे. संध्याकाळी जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये पुन्हा परत यायला तर याप्रमाणे असं जवळजवळ बारा तेरा तास या ठिकाणी महाराजांची रथोत्सवाची मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीकरता येणाऱ्या सर्व भाविकाकरता या संपूर्ण या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सोयीनियुक्त असं ही यात्रा केलेली आहे. कालच आमचे आमदार या तालुक्याचे महेंद्र शिंदे आपले महेश शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मिटिंग झाली. ती मिटिंग अशी, त्या मिटिंगमध्ये असा विषय आला की ही संपूर्ण यात्रा ही आपली असणारी स्वच्छता यात्रा आणि आरोग्यदायी यात्रा व्हावी, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमतरता नसणार आहे. आरोग्य विभाग या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थित सगळ्या सुविधांनी उपलब्ध आहे. पोलीस डिपार्टमेंट सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगतील तुम्हाला, त्यांच्या माहिती देतील तुम्हाला. तर या ठिकाणी सर्व सोयीची यात्रा आहे, आनंददायी यात्रा असणार आहे. संपूर्ण या ठिकाणी गेली दहा दिवस या ठिकाणी सगळे रोज एक दोन एक दोन या ठिकाणी इव्हेंट आहेत आणि या यात्रेमध्ये कुठल्याही भाविकांना कमतरता राहणार नाही. फक्त या ठिकाणी आल्यानंतर मी सर्वांना ही महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त येणाऱ्या सर्व भाविक वृंदांना आपले महाराष्ट्र राज्य नव्हे भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचा सुजलाम सुफलाम भारत देश आपला व्हावा, दुष्काळमुक्त भारत व्हावा, चांगली सुख समृद्धी लाभावी सर्वांना, प्रभू रामचंद्रांचं सरकार यावं, राज्य यावं अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूंना मंदिरामध्ये समाधी दर्शन घेतल्यानंतर सर्वांना बुंदीचा प्रसाद त्या ठिकाणी मोफत आहे, तो वाटायला वाट वाटण्याचं काम चालू असतं. सर्वांनी दर्शन घ्यावं, त्यानंतर बुंदीचा प्रसाद घ्यावा, यात्रेचा आनंद घ्यावा अशी महाराजांनी मी तुम्हाला सर्वांना महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
या ठिकाणी आजपासून यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि या यात्रेमध्ये आजपासूनच क्रिकेट असो, व्हॉलीबॉल असो, बैलगाडी असो, कुस्त्या असो आणि मुख्य दिवस ऋतुत्सव असो, या ठिकाणी कृषी प्रदर्शन आहे, युवा महोत्सव आहे आणि श्वान प्रदर्शन आहे. त्यानंतर जनावरांच्या या ठिकाणी निवड हा सेवागिरी महाराजांच्या पुण्य स्मरणानिमित्त जी यात्रा भरली जाते ही हा जो भाग आहे तो दुष्काळी भाग असून या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या मिळवण्यासाठी ही यात्रा जनावरांची भरवण्याचा त्यावेळेला निर्णय झाला. हा भाग खिलारी जनावरांसाठी फार प्रसिद्ध असणारा भाग आहे आणि अलीकडच्या काळात पशुधन वाढणं हे गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी ह्या यात्रेमध्ये जनावरांना सर्व सुविधा सर्व प्रकारच्या देऊन ही कृषी प्रदर्शन सुद्धा या येथील शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीची शेती करण्याचं तंत्रज्ञान मिळावं या उद्देशानं सुद्धा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याच पद्धतीनं युवकांना युवा महोत्सव असो आणि आउटडोअर सगळ्या गेम्स या ठिकाणी केलेल्या आहेत, जेणेकरून सगळ्यांचं स्वास्थ्य चांगलं राहो. सेवागिरी महाराजांची ही यात्रा गरीब आणि सर्व श्रद्धाळू सर्वसामान्य लोकांची ही यात्रा असल्यामुळं प्रत्येक या ठिकाणी दहा रुपयेपासून सुद्धा या ठिकाणी देणगी दिली जाते आणि हे नवसाला पावणारे असे सेवागिरी महाराजांचं देवस्थान असल्यामुळं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रथावर निधी मिळत असतो. हा निधी मिळालेला आम्ही सर्व ट्रस्टी या ठिकाणी समाज उपयोगी कार्य, वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, शेतीविषयक असो, या कार्यासाठी आम्ही तो निधी खर्च करत असतो. त्यामुळं ह्या देवस्थान हे की वेगळं देवस्थान आहे आणि या ठिकाणी दहा दिवस सतत दोन तीन लाख लोक येत असतात. त्यामुळं सर्व ट्रस्टी आणि महा मठाधिपती यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात काम असतंय. या ठिकाणी मी चेअरमन असलो तरी या ठिकाणी सुंदरगिरी महाराज जे मठाधिपती आहेत, आमचे विश्वस्त रणधीर शेठ जाधव असतील, बाळासाहेब जाधव असतील, संतोष वाघ असतील, सचिन देशमुख असेल किंवा गौरव जाधव असतील आणि सर्व ग्रामस्थ ही यात्रा पूर्ण पार पाडण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही कष्ट घेऊ की यात्रेकरूंना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सर्वांना सेवागिरी महाराजांचं दर्शनही होईल, आशीर्वादही मिळेल आणि ज्या पद्धतीनं या भाग ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकऱ्यांना ज्या पद्धतीची शेती करण्याचं ज्ञान, अधिक उलाढाल आणि आनंदही मिळेल अशा पद्धतीची आरोग्यदायी यात्रा आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत.
श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सत्याहत्तराव्या रथोत्सवानिमित्त यावर्षी यात्रा कमिटीने आणि सर्व प्रशासनाने चांगल्या प्रकारे यात्रेचे नियोजन केलेलं आहे. यावर्षी मुख्य आकर्षण म्हणजे बैलगाड्या शर्यती ज्या आहेत त्या या गावातील कुठलीही बैलगाडी पळणार नाही असा गावकऱ्यांनी गाव कमिटीने निर्णय घेतला होता. त्याचबरोबर व्हॉलीबॉलमध्ये सर्व.